काय काय म्हणता मग, सोयाबीन कसं आहे?
सोयाबीन काय का मस्त आहे, तुमच्या समोरच आहे.
कसं आहे उत्पादन?
उत्पादन बरं आहे यावर्षी, पाऊस बी बरं झाले.
हां, परवडणार आहे की नाही सोयाबीन?
सोयाबीन ह्या वर्षी परवडलं असतं, पण केंद्र शासनानं 15 लाख मॅट्रिक टन बाहेरून मागितल्यामुळं सोयाबीनचा भाव यावर्षी काही परवडण्यासारखा नाही.
म्हणजे शेतकऱ्याचं वाटोळच आहे.
वाटोळच.
शेंगा तर चांगल्या दिसतात.
नाही, शेंगा चांगल्या आहेत, लागण चांगली आहे.
किती एकर आहे?
आपलं 4 एकर सगळं सोयाबीन आणि तूर.
4 एकर. सगळं सोयाबीनच आहे का? भाव काय आता सध्या?
सध्याला भाव 4500, काढणीचा खर्च 5500, 5200 एकरी.
आणि हम्म, हम्म, हम्म. मग काय उरते? काय उरते का नाही?
माती गोळी उरते की शेतकऱ्याला.
गुळी. <laughs>
<laughs> सोयाबीनचं पाला पाचोळा उरते.
काय आता याच्यावर पर्याय काय आता?
पर्याय काय, शासनानं भाव बांधावा लागते.
किती तुम्हाला काय वाटतंय?
कमीत कमी 7000 समाधान.
7,000. समाधान?
सोयाबीनला 7000, तुरीला एक 10-11 हजार, त्याच्याशिवाय पर्याय नाही.
हां. तर बघा मंडळी, तरुण शेतकरी काय म्हणतोय, त्यांची काय मतं आहेत.
काय म्हणता, सोयाबीनचं काय चाललंय?
सध्या जरा बरं आहे, पण तो काय रोग पडले हो जरा, ते पूर्ण रोग पिवळे पडून गेले पूर्ण.
हो.
काय करावं काय नाही काही समजत नाही रे. तर लागण बरी, पण तो लागण ना ते रोगानं पाच जरा मार मार खाल्ले हो. काय करणार, दुनियाचा खर्च लागवड तर आपटवलेला आहे. आता नुसतं काढणीचा म्हणतात खर्च 5000 रुपये एकर म्हणतात.
म्हणजे मजूर लोक.
मजूर लोक.
5,000ला एक एकर.
एक एकर. आणि भाव देते सरकार बांधले, सध्या भाव आहे 4000 रुपये.
4,000 रुपये.
आता करावं काही समजत नाही. लागवड तर आता नांगरला 1800 रुपये गेल्यात, पाळीला गेल्यात 1000 रुपये. आणि टोटल असं गणित करून एकरी 18,000 रुपये खर्च आलाय. आणि ह्याच्यामध्ये बियाणे वेगळं, हे सगळं सगळं चालू एकरला 18,000 रुपये.
आणि बी बियाणं वेगळंच, धुंडायचा खर्च वेगळाच, फवारणीचा खर्च वेगळाच. हो.
आणि मध्ये निघते सोयाबीन किती म्हणला तुम्ही 10 कट्टे, 10-12 कट्टे, 5 क्विंटल.
भाव योग्य नाही वाटते का?
योग्य नाही भाव. भावामध्येच आम्ही मार खाऊन मागे साठवला की
हम्म.
एवढं शेतातून काय कामाचे नाही, आम्हाला गुन्हा आहे.
हम्म, हम्म. होय वहिनी, <laughs> काय भाव आहे यंदा एकरी सोयाबीन काढायचा? हा, भरती 5,000, कमी जास्त काही?
5,000. काहीच नाही.
म्हणजे लहान मोठा शेतकरी बघू नाही का, सगळ्याला सारखंच?
मोठ्याचं कसं घेतात आम्हाला माहित नाही.
ह ह.
आम्ही गेलो आहे सांगा.
आणि गेल्या वर्षी काय होतं?
गेल्या वर्षी 4.5 होत.
म्हणजे 500 रुपयांनी वाढ आहे यावर्षी.
हा,
एकरावर आहे काही?
एकरावर आहे ना.
किती एकर काढता दिवसभरात?
आता आज झालं ना आमचं 5 एकर.
एक किती जण आहात तुम्ही?
आम्ही 20 माणसं होतो आज.
20 माणसामध्ये 5 एकर काढलो. सकाळी किती वाजता गेलतो?
नाही, 12ला.
सकाळी किती वाजता गेलतो?
उघडल्यावर पाऊस 12 वाजा.
12 वाजता. 12 वाजता जाऊन तुम्ही 5 एकर काढलो. वा.
आज पावसाने खेळणी केली की.
हम्म.
उडदाचे भाव उतरल्यात, मुगाचे भाव उतरल्यात. 9000 होते, 9500 होता, उतरल्यात, 4000 आले येतात.
तूर.
तूर आता तूर किती आहे तुमचं 10,000 होती. आता का तुमचं काय भाव असणार?
किती पाहिजे तुरीला भाव?
भाव तुरीला आता तूरच नाही. आता बंद 7000 8000 भाव देवाला ते का करा?
देईल देईल. सगळे शेतकऱ्याची हेच म्हणणं आहे की बाबा 7-8 हजार रुपये भाव पाहिजे, निदान 6000 तरी. तुमचं बी म्हणणं तेच आहे.
सरकारला एकच भाव द्यावा नाव 7000. हो, 7000 मान्यता करा म्हणा 7000ची. हे उगा 10,000 20,000 म्हणून काय फायदा नाही ते. पुन्हा कमी झाल्यावर, अहो कमी झाल्यावर 10,000 नाही ते 4,000 मिळतात म्हणजे असं आहे. मान्यता 7000 देऊ सोयाबीनला भाव.
तुरीला?
तुरीला भाव 10,000 देऊ. हं. हरभरला 8000 देऊ. हं. हरभरचा भाव 8000, तुरीला भाव 10,000. हां, सरकारला विनंती आहे, 7000 भाव द्यावा म्हणावं, विनंती आहे. तरी तुरीला भाव 10,000 द्यावा म्हणावं, ही विनंती आहे. हरभरला भाव 8000 द्यावं, ही विनंती.
शासनाला तर सगळी महाराष्ट्रच विनंती करते की बाबा सोयाबीनचा भाव 7 ते 8 हजार द्या, तुरीचा भाव 10 ते 11 हजार द्या. तुमची बी विनंती तेच आहे. तर बघू सरकार काय याच्यावर निर्णय घेत आहे काय नाही. प्रत्येक शेतकऱ्याची हीच मागणी आहे की सोयाबीनला 7-8 हजार रुपये राहावं, तुरीला 10-11 हजार रुपये राहावं. शासन किती गंभीर्याने याचा विचार करते बघू. बघितलो आमची नाव आले यावेळेस दोन तीन येणार.